महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, भरपूर आपल्या ज्या काही माता बहिणी आहेत त्यांना 3000 रुपये मिळालेले नाही आहेत. आता काहींना मिळालेले आहे आणि भरपूर अशा राहिलेल्या उमेदवार आहे, म्हणजे जे काही आपल्या माता बहिणी त्यांना 3000 रुपये मिळालेले नाही आहे. तर बघा, हे एक काम तुम्हाला मी सांगणार आहे. हे काम केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले किंवा नाही हे तुम्हाला आता चेक करता येईल. आणि आता तुम्हाला पैसे कधी भेटणार आहे, ज्यांनी आता ऑगस्टमध्ये बघा 1 ऑगस्टपासून ज्या महिला उमेदवारांनी अर्ज केलेला आहे, आधार सीडिंग केलेले आहे, त्यांना कधीपर्यंत पैसे भेटतील आणि राहिलेल्या सर्व महिला उमेदवारांना पैसे कधी भेटतील आणि 3000 रुपये भेटतील किंवा 4500 रुपये, ते मी तुम्हाला सांगणार आहे माता आणि बहिणींनो. आता आधार सीडिंग, आधार लिंकिंग जे काही असेल, बँक अकाउंट, संपूर्ण विषय संपला. आता पूर्ण या ठिकाणी कार्यक्रम जो काही आहे म्हणजे पूर्ण या ठिकाणी आता गंमत जमलेली आहे, पूर्ण विषय सॉल्व्ह झाला. आता आधार सीडिंग, बँकचा वगैरे काही संपूर्ण विषय संपलेला आहे. तर काय भानगड आहे आणि काय खुशखबर किंवा निर्णय समोर आलेला आहे, तात्काळ अपडेट काय आलेली ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एक खुशखबर अशी आलेली आहे की या महिलांचा आता नवीन यादी, दुसरी यादी जाहीर करण्यासंदर्भात अपडेट समोर आलेले आहे. दुसरी यादीमध्ये ज्या महिला उमेदवारांचे नाव असतील त्यांनाच पैसे मिळतील, अदरवाईज पैसे मिळणार नाहीत. बाकीच्या महिला उमेदवारांचे पैसे बुडालेले आहेत. आता बँकवाल्यांना सुद्धा दणका बसेल, त्या संदर्भात सुद्धा अपडेट आहे. बँकवाल्यांना आता त्यांची जी काही चूक आहे त्याच्यामुळे त्यांना दणका बसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांचं ते कुठं कोणत्या प्रकारे नुकसान करता ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ज्यांचे पैसे आलेले नाही अशा सर्व माता बहिणींनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय काय काम करायचं आहे, तुम्हाला घरी बसून पैसे चेक करता येतील, फक्त एक काम करा. तर बघा, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व मातां बहिणींपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Ladki bahini yojana सर्वत्र सुरू आहे. आता भरपूर आपल्या जे काही माता बहिणी त्यांचे 3000 रुपये आले, काहींचे आलेले नाही. आता ज्यांचे आलेले आहे त्यांचे जुलैच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेले होते, जुलैच्या अगोदर ज्यांनी पण फॉर्म भरलेले होते त्यांचे पैसे आलेले आहे. ज्यांनी ऑगस्टपासून फॉर्म भरायला सुरुवात केलेली 1 ऑगस्ट आणि ज्यांना अप्रुव्हल भेटलेलं आहे आणि आधार सीडिंग पण झालेली आहे, परंतु अजूनसुद्धा पैसे आलेले नाही आहे. तर तुम्हाला एक्झॅक्टली कधी पैसे येतील त्याची तारीख सगळं काही मी तुम्हाला म्हणजे सगळं काही कोणत्या दिवशी येतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला आता डायरेक्टली दाखवतो की यादी जी काही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही यादी जाहीर करण्यात येणार आहे दुसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज पैसे भेटणार नाहीत. आता ती यादी कशी चेक करायची, काय करायचं संपूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. त्याच्या अगोदर एक प्रोसेस सांगतो, ती प्रोसेस करा तरच तुम्हाला पैसे भेटतील. तर बघा, यादीच्या बाबत माहिती मी तुम्हाला नंतर देतो. त्याच्या अगोदर तुम्हाला मी आधार लिंकिंगची प्रोसेस थोडक्यात सांगून देतो की तुमचं जर आधार एक तुम्हाला काम करायचं आहे की जेणेकरून हे जर तुमचं क्लिअर असेल तर तुमच्या खात्यात डायरेक्टली न बोलता ऑटोमॅटिकली पैसे येतील. ते कधी येतील ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, माता आणि बहिणी गुगलमध्ये आधार कार्ड लॉग इन टाईप करायचं आहे सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर तुमच्या समोर जी काही वेबसाईट ओपन होईल त्याच्यापैकी फर्स्टवालीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फर्स्टवाली वेबसाईटवरती क्लिक केलं की त्याच्यानंतर तुमच्यासमोर असं पेज समोर तुम्हाला दिसेल. असं पेज दिसलं की तुम्हाला सगळ्यात अगोदर इथं भाषा निवडायची आहे. आता ज्यांना मराठी वाचता येतं ते मराठी, ज्यांना इंग्लिश येतं त्यांनी इंग्लिश आणि जे हिंदीवाले असतील त्यांना हिंदी. तुम्ही चॉईस करायची अगोदर भाषा, त्याच्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन केलं त्याच्यानंतर तुमच्यासमोर असं पेज रील आउट होईल. आता तुम्हाला इथं सांगतील की तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि कॅप्चा टाका. आधार कार्ड नंबर टाकला की त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचं नाही आहे, लक्षात घ्या. आधार कार्ड नंबर अचूक टाकायचा आहे, घडी घडी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. आता ही जी प्रोसेस आहे हे मी तुम्हाला लाईव्ह पण दाखवणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाईव्ह जर दाखवलं तर तुम्हाला त्या ठिकाणी नेटवर्कचा इश्यू आहे, तुम्हाला अडचण येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्हाला मी सर्व स्क्रीनशॉट दाखवतो. ही प्रोसेस मी स्वतः केलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, एंटर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकताना ना पहा आधार नंबर अगोदर टाकायचा, त्याच्यानंतर कॅप्चा रील आउट करायचा. इथं साईडला बटन आहे, साऊंडचं बटन आहे, त्याच्या बाजूने ते दाबलं की त्याच्यानंतर कॅप्चा चेंज होईल. त्याच्यानंतर एंटर करायचा, त्याच्यानंतर लॉग इन विथ OTP टाकायचा. ठीक आहे, लगेच तुमचं समोर असं पेज ओपन होईल आणि तुम्हाला एक OTP येईल. असं पेज ओपन झालं की त्याच्यानंतर एक OTP येईल, 6 अंकी. तुमचा जो काही नंबर बँकेमध्ये तुम्ही दिलेला आहे खातं ओपन करताना, लिंकिंग करताना त्यावेळेस बघा, तर तो तुम्हाला इथं टाईप करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे जो तुम्हाला OTP येईल तो टाईप केला, त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्यासमोर असं तुमचं आधार कार्ड ओपन होईल. आधार कार्ड ओपन झालं म्हणजे तुमचं अगोदर आधार कार्ड ओपन होणार नाही आहे, तुमच्यासमोर जे पेज येईल मग त्याच्यानंतर तुम्हाला त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केलं की त्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचं आधार कार्ड तुम्हाला दिसेल. ठीक आहे, आधार कार्ड दिसलं की तुम्हाला असं खाली स्क्रोल करत चालायचं आहे. आता समजा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आधार PVC card मागवा, पत्ता अपडेट. तसंच तुम्हाला खाली दिसेल की आधारची जी काही स्थिती आहे तर ती काय बँक खात्याशी लिंकिंग आहे किंवा नाही, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की लगेच तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. असं पेज ओपन होईल. आता इथं काय माहिती दिलेली वाचू शकतात की congratulation your Aadhaar bank mapping has been done. आता हॅज बीन डन झालेलं आहे म्हणजे तुमचं जे काही आधार कार्ड आहे इथं खाली पाहू शकतात की बँक सीडिंग स्थिती सक्रिय आहे, म्हणजे बँकेशी माझा जे काही या ठिकाणी आधार कार्ड आहे तर ते लिंकिंग झालेलं आहे. आणि ज्यांचं नाही झालेलं त्यांचं इनॅक्टिव्ह दाखवेल किंवा नाही दाखवणार. ठीक आहे, इनॅक्टिव्ह दाखवेल म्हणजे तुमचं लिंकिंग झालेलं नाही आहे. तुम्ही बँकेमध्ये जाताय, आधार लिंकिंग करताय, परंतु तुमचं केलं किंवा नाही ते तुम्हाला कळतच नाही आहे. तर ते अशा पद्धतीने ज्या महिला उमेदवारांचे पैसे आलेले नाही आहे त्यांनी अशा पद्धतीने आधार लिंकिंग आता त्यांनी केलेलं आहे, परंतु त्यांना कळत नाही की कसं चेक करायचं, कसं चेक करायचं, तर ते अशा पद्धतीने चेक करू शकतात. ही प्रोसेस करायची आहे, त्याच्यानंतर संपूर्ण तुम्हाला कळून जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. त्याच्यानंतर आता दुसरी यादी जाहीर संदर्भात अपडेट काय, तर समोर तुम्ही बघू शकतात की Ladki bahini yojana 3000 रुपये आले. आता पैसे कोणाला आलेले आणि तुमचे बाकी आहे तर तुमचे कधी येतील, संपूर्ण प्रोसेस ओके, आधार सीडिंग पण आहे, त्याच्यानंतर फॉर्मला अप्रुव्हल पण भेटलं, सगळं ओके, तरी तुम्हाला पैसे कधी येतील ते मी तुम्हाला आता सांगतो, लक्षात घ्या. तर बघा हे काम करा आणि 2 मिनिटात पैसे. बघा Ladki bahini yojana यादी मोठी अपडेट, ज्या महिलांना आता पैसे मिळालेले नाही अशा माता आणि बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांना 3000 रुपये मिळालेले नाही ती यांच्यासाठी पाहू शकतात की यांच्यासाठी दुसरी यादी, ज्यांना पैसे मिळालेले नाही, काहीच मिळालेलं नाही आहे त्यांच्यासाठी, आणि ज्यांना पैसे आलेले आहे अशा सर्व माता आणि बहिणींसाठी दुसरी यादी तयार करण्याचे कामकाज सुरू आहे. लवकरच त्यांच्या बँक खात्यात, लक्षात घ्या, यादी तयार झाली की लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये, लक्षात घ्या, ज्यांचं फॉर्मला अप्रुव्हल भेटलेलं आहे, आधार लिंकिंग त्यांनी केलेले आहे, अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहे आणि ज्यांना आलेले पण अशा सर्व उमेदवारांची यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर पाहू शकतात की अशा माता आणि बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार नाही आहेत. म्हणजे लक्षात घ्या, या महिन्यात नाही होणार, आता समोरच्या महिन्यामध्ये होतील. तर तेच सांगण्यात आलेलं आहे की फॉर्म अप्रुव्हल व आधार लिंकिंग असेल तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहे आणि ज्यांच्या आलेले आहेत अशा सर्व उमेदवारांना आता पैसे समोरच्या महिन्यामध्ये भेटतील असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की 15 सप्टेंबरपर्यंत सर्व माता आणि बहिणींच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होतील. या संदर्भात ही अपडेट समोर आलेली आहे आणि हीच यादी असेल मित्रांनो. तर लक्षात घ्या, माता आणि बहिणी ही यादी असते, याच्यामध्ये तुमचं नाव किंवा काही असलं नसलं तरी चालेल. यादी म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं काम करून द्यायचं आहे, फॉर्म भरून द्यायचा आहे, अप्रुव्हल भेटेल, आधार लिंकिंग करून द्यायची, ऑटोमॅटिकली डायरेक्टली तुमच्या बँक खात्यामध्ये पुढच्या महिन्यात 15 तारखेला पैसे जमा होतील. ज्यांना 3000 आता भेटले त्यांना 1500च भेटतील आणि ज्यांना अजूनपर्यंत काहीच भेटलेलं नाही आहे त्यांना डायरेक्टली 4500 रुपये भेटतील. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तर यादी तुम्हाला ग्रुपवरती म्हणजे ज्यावेळेस ती जाहीर होईल त्यावेळेस मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देणार आहे, त्यावेळेस तुम्ही पाहू शकता. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल, तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत किंवा नाही ते कसे चेक करायचे आणि महत्त्वाचं म्हणजे आधार सीडिंग आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे की ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत त्यांनी हे काम करायचं आहे, ठीक आहे. ज्यांना पैसे आलेले नाही आहेत त्यांनी आधार सीडिंग करून घ्या, तुम्हाला पैसे भेटून जातील, काळजी करू नका. तुम्हाला काही याच्या व्यतिरिक्त अडचण आलेली असेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला पैसे या महिन्यातच भेटतील, लक्षात घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.